ठाण्यात अनेक ठिकाणी अधिकृत आणि अनधिकृत बांधकामे सुरू आहेत. विकासक आणि कंत्राटदार रॅबिट, बांधकाम साहित्य, कचरा, पाण्याच्या कुंड्या आदी अवास्तव ठेवतात. अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग असल्याने परिसरात दुर्गंधी आणि मोठ्या प्रमाणात डास निर्मिती होते. विकासकांकडून आरोग्यविषयक नियमाची पायमल्ली होते. परिणामी शहरात डासांचे प्रमाण वाढल्याने मलेरिया, डेंग्यूचे रुग्ण वाढत आहेत. डास निर्मिती करणारी ही बांधकामे त्वरित बंद करावीत अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर सौरभ राव यांच्याकडे केली. शाळा सुरू झाल्यामुळे अशा परिसरात असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मलेरिया, डेंग्यूची लागण झाल्याचे प्रकार वाढत असल्याचे आमदार केळकर यांनी पत्राद्वारे राव यांच्या निदर्शनास आणून दिले. या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देऊन प्रभागनिहाय प्रत्यक्ष पाहणी करावी. जे बांधकाम व्यावसायिक नियमांचा भंग करतात त्यांची बांधकामे त्वरित थांबवावीत, तसेच रस्त्याच्या कडेला असलेल्या अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांना देखील कडक समज द्यावी अशी मागणीही केळकर यांनी केली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.